भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्यांचा मुद्दा चर्चेत होता. या मुद्द्यावर देखील आपण अशा लोकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यास सकारात्मक निर्णय घेतला. याचाही फायदा सव्वीस हजाराहून अधिक कर्मचारी अधिकाऱ्यांना होणार आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतनाच्या या समितीच्या अहवालावर माझ्या अध्यक्षतेखाली अनेक बैठका झाल्या. मंत्रिमंडळातील सहकारी, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांनी आणि तज्ज्ञांशी चर्चा झाली. पेन्शनसाठी प्रयत्न करणाऱ्या जुनी पेन्शन संघटना अशा विविध संघटनांशी चर्चा झाली. त्याचवेळी आपण त्याप्रमाणे आता या समितीच्या अहवालावर आम्ही सकारात्मक असा निर्णय घेऊन आलो आहोत. अध्यक्ष महोदय, शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर अपर मुख्य सचिव वित्त व अपर मुख्य सचिव सेवा यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्व निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवलेली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. म्हणजे समजा नुकसान झालं चढ उतार मार्केट लिंक असल्यामुळे ते नुकसान जे आहे जोखीम राज्य सरकारने स्वीकारावी. हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनेने देखील सरकारवर विश्वास ठेवला आणि हे सर्व मान्य केलं आणि त्यावेळेस देखील जे काही आंदोलन होतं तेही स्थगित केलं आणि हे सगळं जे आहे त्या सर त्या कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांनी मान्य केलं. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. यासाठी त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनेही हितक हितकारक ठरेल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि सर्व कर्मचारी संघटना, अधिकारी संघटना यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, माझे दोन निवेदन आहेत. एक धनगर समाजाबद्दलचं आहे आणि एक अबुदेनगरचं आहे. ते दोन्ही.